भारतभरातील टोमॅटो उत्पादक शेतकरी करपा रोग या जलद पसरणाऱ्या बुरशीजन्य रोगाच्या गंभीर धोक्याला सामोरे जात आहेत. हा रोग सर्वप्रथम पानं, फांद्या आणि फळांवर आक्रमण करतो, ज्यामुळे पानं अकाली गळतात, फळं सडू लागतात आणि उत्पादन आणि गुणवत्तेमध्ये मोठं नुकसान होतं. जेव्हा टोमॅटोच्या पिकाला हवं असतं त्वरित नियंत्रण आणि दीर्घकाळ टिकणारं संरक्षण, तेव्हा विश्वास ठेवा बायरच्या इन्फिनिटोवर. करपा रोगाचा जलद बंदोबस्त करणारे आणि पुढील संसर्ग रोखणारे प्रभावी बुरशीनाशक बायरचे इन्फिनिटो, टोमॅटोचे सुरक्षा कवच. इन्फिनिटो तुमच्या पिकांचं संरक्षण दोन पद्धतींनी करतं. पहिली ह्यामध्ये आहे आंतरप्रवाही क्रिया. फवारणीनंतर इन्फिनिटो रोपाच्या आत शोषलं जातं आणि रोगाला आतील ऊतींमधून पसरू देत नाही. यामुळे झाडाला आतून मजबूत संरक्षण मिळतं आणि नव्याने येणाऱ्या फुटव्यांनाही सुरक्षित ठेवतं. म्हणजे रोप जसजसं वाढतं तसतसं संरक्षणही सुरू होतं. दुसरी इन्फिनिटोमध्ये आहे ट्रान्सलॅमिनार ॲक्शन. जर फवारणी फक्त पानाच्या वरच्या बाजूस झाली तरी हे उत्पादन पानाच्या आतून खालपर्यंत पोहोचतं आणि खालची बाजूही सुरक्षित करतं. कारण बुरशीजन्य रोगांची सुरुवात बहुतांश वेळा पानाच्या खालच्या बाजूपासून होते. म्हणून ही ट्रान्सलॅमिनार ॲक्शन अत्यंत महत्वाची ठरते. ती पानाच्या दोन्ही बाजूंना संरक्षण देते, जरी फवारणी सगळ्या भागांवर समप्रमाणात पोहोचली नसेल तरीही. या दोन्ही क्रिया मिळून देतात तुमच्या टोमॅटोच्या पिकाला संपूर्ण संरक्षण, आतूनही आणि बाहेरूनही, आणि तेही दीर्घकाळासाठी. इन्फिनिटोची फवारणी करपा रोगाची लक्षणं दिसताच तात्काळ करा, जसं की पानं किंवा खोडांवर तपकिरी किंवा काळसर डाग, खास करून दमट किंवा पावसाळी हवामानात. फवारणीसाठी प्रति एकर 600 मिलीलिटर इन्फिनिटो घ्या आणि 80 ते 160 लिटर पाण्यात मिसळा. पिकाच्या घनतेनुसार पाण्याचं प्रमाण ठरवा. रोपाच्या सर्व भागांवर समान आणि चांगली फवारणी होणं महत्वाचं आहे. रोगाचं प्रमाण जास्त असल्यास प्रभावी संरक्षणासाठी 10 ते 14 दिवसांनी दुसरी फवारणी करा.
इन्फिनिटोचे फायदे. इन्फिनिटो करपा रोगावर झपाट्याने नियंत्रण आणतो आणि सामान्य बुरशीनाशकांपेक्षा जास्त काळपर्यंत प्रभाव दाखवतो. यामधील रेनफास्ट फॉर्म्युला दमट आणि पावसाळी हवामानातही खात्रीशीर संरक्षण सुनिश्चित करतो. हे रोगावर आतून आणि बाहेरून दोन्हीकडून प्रभावी नियंत्रण करतं आणि पुन्हा संसर्ग होण्याचा धोका कमी करतं. इन्फिनिटोमुळे टोमॅटोचं पीक अधिक काळ हिरवगार आणि निरोगी राहतं. त्यामुळे उत्पादन वाढतं, फळांचा दर्जा सुधारतो आणि अधिक नफाही मिळतो. जेव्हा पान पान महत्वाचं असतं आणि प्रत्येक तोडणी मोलाची ठरते, तेव्हा फक्त संरक्षण पुरेसं नसतं, हवासा असतो पिकावर मजबूत विश्वास. बायरचे इन्फिनिटो, टोमॅटोचे सुरक्षा कवच.
QR ला स्कॅन करा आणि फार्मराईज ॲप डाउनलोड करा, कारण स्कॅन कराल तर फायद्यात राहाल. अधिक माहितीसाठी hello Bayer toll free helpline 1800 120 4049 वर कॉल करा.